नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आमदार डॉ हिकमत दादा उढाण यांची बहिरगड येथील हेमके कुटुंबियांना सात्वंन भेट. जालना घनसावंगी तालुक्यातील बहिरगड येथील बाबासाहेब हेमके यांच्या मातोश्री कैलासवासी पर्यागबाई बन्सीभाऊ हेमके यांचे वृद्धापकाळाने निधन झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना आमदार डॉ हिकमत दादा उढाण यांनी सात्वंन भेट देऊन त्यांना धीर दिला व आमचा उढाण परिवार तुमच्या दुःखात सहभागी आहे असे म्हटले व कैलासवासी पर्यागबाई हेमके यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून भावपूर्ण श्रद्धांजली दिली. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य कुंडलिक बापू हेमके, शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब पाटील जाधव, सरपंच राजू वाडेकर, सुयश सहाय्यक किरण परमार, ॲडव्होकेट संजय काळबांडे, OBC सेलचे जिल्हाध्यक्ष अर्जुन घोंगडे, बाबासाहेब हेमके, अशोक हेमके, योगेश हेमके, दत्ता हेमके, बाळासाहेब बोरकर, नारायण बोरकर, पत्रकार श्रीकृष्ण जाधव, पत्रकार संतोष तळपे, हौसाराम बोरकर, करुण धात्रक, सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.